नमस्कार शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीसाठी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना अटकेचे वॉरंट हे देण्यात आलेले आहेत. कर्जमाफीसाठी आंदोलन करणार म्हणून त्यांना पोलीसवाले घरातून ओढून नेत आहेत. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण कर्जमाफीची प्रत्येक अपडेट, A to Z update प्रत्येक वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय तुमच्या आवडीचं युट्यूब चॅनल मराठी टार्गेट. शेतकरी बांधवांनो, बुलढाणा जिल्ह्यातील काही शेतकरी हे 19 मार्चला मुंबईमध्ये जाऊन शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान हे लवकरात लवकर देण्यात यावे आणि शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी, यासाठी 19 मार्चला मुंबई येथे काही शेतकरी आंदोलन करणार होते. त्याच्यामध्ये रविकांत तुपकर हे शेतकरी संघटनेचे, क्रांतिकारी संघटनेचे नेते हे त्याच्यामध्ये होते. पण आज त्या जे काही त्यांचे कार्यकर्ते असतील, रविकांत तुपकर असतील, यांना पोलीस कर्मचाऱ्यांकडून डायरेक्टली घरातून ओढून ताणून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे सरकार करत आहे. नेमकं का करत आहे? कारण शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी याच्यासाठी प्रयत्न करणारे खूप काही शेतकरी संघटना आहेत, शेतकऱ्यांचे नेते आहेत आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर का केली नाही अर्थसंकल्पात याचा जाब विचारण्यासाठी वेळोवेळी आंदोलन करण्यात येत आहेत आणि त्या आंदोलनाला दाब दडपशाही करून संपवण्याचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्याने जर ते पिकवला नाही पेरा तर तुम्ही काय खाणार धतुरा अशी म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. कारण शेतकऱ्याने जर पिकवलंच नाही तर तुम्ही काय माती खाणार का, हे आता शेतकऱ्यांनी सरकारला विचारायला पाहिजेत. कारण जे काही शेतकऱ्यांचे नेते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलनं उभी करीत आहेत, आंदोलनाची तयारी करत आहेत, अशांना आता डायरेक्ट पोलीस ऑफिसमधून कर्मचारी येत आहेत, त्यांना वॉरंट देत आहेत, त्यांना नोटिसा देत आहेत की तुम्ही आता हे आंदोलन करू नका, अन्यथा तुम्हाला जेलमध्ये टाकण्यात येईल. आणि रविकांत तुपकर यांनी 19 मार्चला आम्ही मुंबई येथे आंदोलन करणार आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करूनच घेणार अशी माहिती दिल्याच्या नंतर त्यांना व त्यांच्या जे संघटनेचे कार्यकर्ते असतील, शेतकरी संघटनेचे, शेतकरी क्रांतिकारी संघटना असतील किंवा शेतकऱ्यांच्या संघटना, ज्या काही संघटना असतील त्यांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी बळजबरी घरातून ओढून ताणून जेलमध्ये टाकलेलं आहे. मग आता शेतकऱ्यांना वाले कोणी आहे की नाही असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडायला लागलेला आहे. कारण शेतकऱ्यांसाठी जे कोणी काम करतं त्याला हे पोलीस कर्मचारी त्यांच्या घरातून ओढून ताणून जेलमध्ये टाकायचं काम करतायत. या पहिले ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर झाला त्यावेळेस राजू शेट्टी यांनी कांद्याची माळ त्यांच्या गळ्यात घालून कांद्याला हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी असं आंदोलन त्यांनी जिथं अधिवेशन चालू आहे तिथं त्या विधान भवनावरती काढलं होतं. पण तिथे तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला असेल, तो व्हिडिओ सध्या माझ्याकडे नाही, पण त्या व्हिडिओमध्ये पोलिसांना त्यांना लाठीचार्ज करत तिथून हाकलून देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांची मागणी ही सरकारपर्यंत पोहोचतच नाही आहे आणि शेतकऱ्यांची मागणी सरकारपर्यंत पोहोचू नये यासाठी सरकारही प्रयत्न करतंय का, आता हे शेतकऱ्यांच्या मनात यायला लागलंय. कारण कर्जमाफी ही शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी द्यावी असं सरकारला म्हणलं नव्हतं, पण सरकारने विधानसभेच्या काळात शेतकऱ्यांना घसा कोरडा होईपर्यंत सांगितलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार आहोत. आणि रविकांत तुपकर यांनी एक बाईट दिलेली आहे, ती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही वेळापूर्वी टाकलेली आहे की त्यांनी सांगितलंय की आम्ही आमचा सातबारा हा अरबी समुद्रात बुडवणार आहोत, सोयाबीन बुडवणार आहोत आणि सांगणार आहोत की आमची कर्जमाफी झाली, आमचा सातबारा कोरा झालाय. कारण सरकार तर सातबारा कोरा करायला तयार नाहीये, त्यामुळे ज्या सातबाऱ्यावरती कर्ज आहे ते अरबी समुद्रात आम्ही बुडवणार आहोत असं रविकांत तुपकर यांनी सांगितलेलं आहे. आणि रविकांत तुपकर हे आता भूमिगत झालेले आहेत, कारण त्यांना अटकेचं वॉरंट निघालेलं आहे, त्यांना अटक करा असंही वॉरंट पोलीस कर्मचाऱ्यांनी दिलेलं आहे. आता बुलढाण्यातील जे काही कार्यकर्ते असतील, जवळपासचे जे कार्यकर्ते असतील त्यांना घरातून ओढून ताणून पोलिसांनी जेलमध्ये टाकायचं काम केलेलं आहे. पण तरी रविकांत तुपकर यांनी सांगितलंय की मी 19 मार्चला जे काही माझ्यासोबत शेतकरी येतील त्या शेतकऱ्यांसोबत मी आंदोलन पूर्ण करणार म्हणजे करणार असंही त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि शेतकऱ्यांनी अशी आंदोलनं काढायला पाहिजेत, सरकारने कर्जमाफी केलीच पाहिजेत अशी शेतकऱ्यांची भूमिका असली पाहिजेत. फक्त आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायच्यात, हे असा करणार नाही, तो तसा करणार नाही. अरे कमेंट करण्यापेक्षा कमीत कम काहीतरी पाऊल उचला, कोणीतरी बोलतंय. सुधीर मुनगंटीवार आता हिवाळी अधिवेशनात बोलतायत तर त्यांचे व्हिडिओ टाकले तर कमेंट बॉक्समध्ये म्हणतात तुझंच माहिती सरकार आहे, तुझंच असं आहे. अरे त्या कमेंट केल्यापेक्षा तुम्ही तुमच्या आमदाराला काय जाब विचारत नाहीत. त्या कमेंट तुम्हाला इथे करायला परवडतात. तुम्ही कमेंट खाली करता, घाण घाण कमेंट करता, अमकं तमकं. अरे एकनाथ खडसे बोलले त्यांच्यावरही तुम्ही कमेंट करताय. अरे तुमच्या बाजूने, शेतकऱ्याच्या बाजूने कोणीतरी बोलायला तयार आहे, तुमचा कर्जमाफीचा मुद्दा हा कोणीतरी मांडायला तयार आहे तर तुम्ही त्याला साथ द्यायला पाहिजेत. नाहीतर तुम्ही कमेंटमध्ये असं तसं करताय. अरे तुम्ही एक तरी शेतकरी आतापर्यंत आमदाराला विचारायला गेला की तुमच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कर्जमाफीचा शब्द दिला होता, तो कर्जमाफीचा शब्द मुख्यमंत्र्यांनी का पाळला नाही, असं कोणत्या शेतकऱ्याने आमदाराला विचारलं तुम्ही सांगा? कोणीच विचारत नाही. फक्त कमेंट बॉक्समध्ये दे दनादन दे दनादन दे दनादन कमेंट करतात, अमकं झालं पाहिजे. तुम्ही फक्त कमेंट बॉक्समध्ये कर्जमाफी झाली पाहिजेत असं म्हणल्यानं तुमची कर्जमाफी होणार नाही, तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. ही आता काळाची गरज आहे. जोपर्यंत शेतकरी रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही. आता ही काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे आणि सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे, शेतकऱ्याला जर लावला नाही पेरा तर तुम्ही काय खाणार धतुरा. लक्षात ठेवा, शेतकरी जगला तरच देश जगेल आणि शेतकरी वाचला तरच देश वागेल. कारण शेतकऱ्यांनी जोपर्यंत पिकवायला सुरू ठेवलं तोपर्यंत जग जगणार आहे आणि शेतकऱ्याने जर पिकवणं बंद केलं तर तुम्हाला माती खायची वेळ येणार आहे, लक्षात ठेवा. आणि शेतकऱ्यालाही स्वतः आता रस्त्यावर उतरावं लागणार आहे, कारण तुमचे जे जे कोणी तुमचं पुढाकार घेऊन तुमचं आंदोलन करत आहे किंवा तुमच्या मागण्या मागत आहे त्याच्यावरती आता दबाव टाकायला सुरुवात झालेली आहे. जे जे कोणी शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आंदोलन करेल त्याला पोलिसांनी आता घेरलं आणि पोलीस ठाण्यात त्यांना जेलमध्ये आता कैद केलं जात आहे. मग त्यामुळं आता कोणाकोणाला हे सरकार कैद करणार? कारण आता जर शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून कर्जमाफी मागायला सुरुवात केली तर शेतकऱ्यांची एवढी शेतकऱ्याची संख्या आहे की सरकारला त्यांचं जेल पण कमी पडेल. आणि अशा वेळेस शेतकऱ्यांनी स्वतः आता रस्त्यावर उतरायला तयारीत राहा, कारण तुम्ही आमदाराला तर कोणत्या बोललेले नाहीत, फक्त तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन बोललेले आहेत की कर्जमाफी झाली पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. आता ही कर्जमाफी तुम्हाला जर करून घ्यायची तर तुम्हाला तुमच्या आमदारापाशी जाऊन म्हणावं लागेल, तुमच्या खासदारापाशी जे प्रतिनिधी असतील त्यांना म्हणावं लागेल की मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द आहे आणि तुम्हाला ही कर्जमाफी आता करावीच लागेल, तेव्हाच कुठेतरी कर्जमाफीचा निर्णय होईल. सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, तुम्ही फक्त आदेश पास करा, महसूल विभाग असेल, अर्थ जे काय नियोजन खातं असेल ते ऑटोमॅटिक तयारीला लागतंय आणि त्यांना ते करावंच लागतंय. त्यामुळे आता सरकार कर्जमाफी देणार की नाही आता हा मोठा प्रश्न आहे. पण शेतकऱ्याने जर मनाला लावून धरलं, शेतकऱ्याने जर चक्काजाम केला, रस्ते रोको चालू केलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्कीच होणार आहे. कारण शेतकऱ्यांच्या बाजूने जो जो कोणी आवाज उठवतोय त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आता ही शासन व्यवस्था, हे शासन करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो आताच वेळेत जागे व्हा, कारण रात्र वैऱ्याची आहे. तुम्हाला जर कर्जमाफी पाहिजे असेल तर रस्त्यावर उतरायला तयार राहा, कारण रस्त्यावर उतरल्याशिवाय तुमची कर्जमाफी होणार नाही. हे मात्र आता सत्य आहे, अटल सत्य आहे. आणि कर्जमाफीचा मुद्दा हा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कारण शेतकऱ्यांनी म्हणलं नव्हतं, मुख्यमंत्री जे आत्ताचे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक भाषणात नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान यांच्या समोर सांगलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करणार. आता तो सातबारा कोरा करून घ्यायचा की नाही करायचा तर आता तुमच्या हातात आहे, शेतकऱ्यांच्या हातात आहे. तुम्ही जर रस्त्यावर उतरले तर तुमचा सातबारा कोरा होऊ शकतो. एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.